राम राम मित्रांनो, शेतात आलो. ते खारुड्या करायच्या आम्हाला. हे आदन गिदन मांडला ना. आदन ठेवला. आता लग्न सीझन संपले, आता आता खारुड्या घालायच्या. तुम्हाला दाखवतो आता कसे काय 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 टाकलं रे याच्यात.
मिरच्या, वाळल्या मिरच्या, लसूण, जिरे, ओवा, मीठ.
पुन्हा असं. चला बघूया समोर आपण आता. चला हाटीत आणा दाख. गोळे घालायचे काय?
टाका हा मग टाका नाही कसं
मी आलो का?
आणि ते घ्या परत आता.
देऊ टाकून. मी आलो.
थांबा एक मिनिट.
बस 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 बस, आता कट करा. हे बघा, खारड्याचं आदन चालू आहे आता. याच्यानंतर खाली उतरून याच्या खारोड्या बनायच्या. बाजरीचं खारोडे एक नंबर हातात मस्त. खालचं काय?
हाला बघ जरासं वाटलं.
दिसलं.
मग काढू नुसतं हे कर एका साईडला.
केलं सुरू. या खारुड्या घालायला मैत्रिणींनो, तुमच्या झाल्या की नाही खारुड्या कुड्या पापड झाले असले तर सांगा कमेंटमध्ये, नसलं तरी सांगा. आता आमच्या ह्या घालणं चालले. आता सकाळी आम्ही 8 वाजल्यापासून लागलेलो आहे घालायला. आता झाले, आता दोनच उंड्याचे राहिलेले आहे. आता तुम्ही बघू शकता किती घातल्या किती नाही.
काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
काय याच्यात मीठ, मिरची, जिरे, ओवा हे टाकलेलं. एकदम साधं सोपं आहे, लय काही अवघड नाही.
तीळ टाकली,
तीळ टाकलेले आहे त्याच्यात.
वरून लावले ना तीळ.
हा, हे काय वरून तीळ लावलेले आहे. तुम्ही पण घालू शकता, लय काही अवघड नाही, सोपं आहे एकदम.
हे बघा मित्रांनो, आता खारुड्या झालेल्या आहे घालायच्या सगळे. हे बघा, अशा दोन बाजा टाकल्या, बाजेवरती टाकलेले.
जवळ चिटिंग.
आता या शेतात आहे आपण, हे शेतातलं घर आहे आपलं, बघू शकता तुम्ही. इकडे शेत आहे आपलं. हे बघा शेत आपलं. हे बघा झाल्या आता खारुड्या घालायच्या. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओमध्ये भेटू पुढच्या. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.